ऑपरेशन टायगर, राजन साळवींचा राजीनामा, उद्धव ठाकरेंची साथ सोडली. ठाकरे गटाचे रत्नागिरी जिल्ह्यातील माजी आमदार राजन साळवी यांनी आज पक्षातील उपनेता पदाचा राजीनामा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी पक्षातून बाहेर पडणार असल्याच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होत्या. मात्र आता ते बाहेर पडणार असून शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. राजन साळवी गेले अनेक वर्ष आमदार म्हणून शिवसेनेचे प्रतिनिधित्व करत होते. कोकणात लांजा, राजापूर, साखरपा यांचं एक वेगळं अस्तित्व आहे आणि त्याप्रमाणे राजन साळवी यांना मातोश्रीचे निष्ठावंत म्हणूनही ओळखले जात होते. मात्र पक्षांतर्गत वादामुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचं समोर येत आहे. राजन साळवी आता eknathshinde यांच्या गटात जाणार असल्याने शिंदेंच्या सेनेला रत्नागिरीमध्ये बळ मिळणार आहे आणि याआधी सुद्धा रत्नागिरीतील कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांच्यावर विश्वास ठेवून शिंदेंच्या गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. राजन साळवी गुरुवारी दुपारी 3 वाजता eknathshinde यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत. राजन साळवी यांच्या शिवसेनेच्या पक्षप्रवेशाच्या अगोदर राजापूर विधानसभा मतदारसंघातील वातावरण तापलेलं आहे. राजन साळवी यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होऊ नये असा लांजा तालुका कार्यकारिणीने ठराव केला आहे आणि वरिष्ठ स्तरावरून पक्षप्रवेश होत असल्यास स्थानिक आमदार किरण सामंत यांना विश्वासात घेऊन हा पक्षप्रवेश व्हावा अशी मागणी केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.